पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांना कडक शासन करावे जिल्ह्यातील पत्रकारांची पोलीस प्रशासनाकडे मागणी जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपींवर गंभीर कारवाई व्हावी सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोखर यांना निवेदन दिले यावेळी खुनी हल्ल्याप्रकरणी प्रकरणी आरोपींवर पत्रकाराच्या हत्येचा प्रयत्न आणि संगनमताने कट कार्यालयातील महिला सहकाऱ्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत आरोपींवर पत्रकार संरक्षण शस्त्रे कपडे अंगावरील जखमा डॉक्टर अहवाल सीसीटीव्ही फुटेज या सर्वांचा तपासात वैज्ञानिक पद्धतीने वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावेत आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा मग कोका झोपडपट्टी दादा कायदा किंवा त्यांच्या पासून शहराला आणि सामान्य जनता व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्यांच्यावर किमान एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध करण्याची कारवाई करावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत विटा परिसरातील गुन्हेगारी विरोधात मोहीम हाती घेण्यात यावी त्यासाठी जिल्ह्याचे एक पथक नेमण्यात यावे आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी यंत्रणेने कोणाचाही दबाव पोली चे प्रतिमा सातत्याने घडणारे खून अपहरण मारहाणीच्या घटना परागंदा आरोपी न सापडणे ब्लॉक्स प्रकरण यामुळे डागाळली आहे त्याबाबतचा योग्य बंदोबस्त आपण आपल्या पातळीवर गंभीरपणे करावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या राज्यात बीड पळली जसं प्रसिद्ध झालंय तसं सांगली सा जिल्हा सुद्धा आता विटाच्या माध्यमातून प्रसिद्ध होत आहे विट्यामध्ये सर्रास अवैध धंदे सुरू आहेत आणि या संदर्भात प्रसाद पिसाळ या निर्मीड पत्रकाराने बातमी लावल्यानंतर त्याच्या ऑफिसमध्ये घुसून काल रात्री हल्लेखोराने जीवघेणा हल्ला केलेला आहे त्या संदर्भात आम्ही आज सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे आता मागणी केलेली आहे की या हल्लेखोरांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना जबर अशी शिक्षा करावी जेणेकरून पुन्हा पत्रकारांच्यावर हल्ले होणार नाहीत तसेच जे कोण संबंधित दोषी पोलीस अधिकारी आहेत की जे तेथील स्थानिक जे कोण अवैध धंदे करतात त्यांना पाठीशी घालतात त्यांच्यावरही कठोर का, कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही आता जिल्हे जिल्हा पोलीस प्रमुखांनी जिल्हाधिकारी यांना केलेले आहे या सर्व गंभीर घटनेची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील आणि राज्यातील पत्रकार उद्या विट्यामध्ये सकाळी अकरा वाजता दाखल होत आहेत आणि विट्यामध्ये या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून विटा शहर पोलीस ठाण्यापर्यंत भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहेत विटा शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी याद्वारे विनंती करतो की आपण ही पत्रकारांच्या जे हल्ले होत आहेत यांना विरोध करण्यासाठी आपण या मोर्चात उद्या सकाळी अकरा वाजता सहभागी व्हावं धन्यवाद